श्री स्वामी समर्थ. लग्नाआधी कुंभविवाह का केला जातो किंवा कुंभविवाह म्हणजेच काय, बऱ्याच जणांना याची माहिती नसते, तर त्याचीच माहिती आज आपण इथे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. कुंभविवाह हा मांगलिक योगाशी संबंधित आहे. कुंडलीत पहिल्या, चौथ्या, सातव्या, आठव्या किंवा 12व्या भावात मंगळ बसला असेल तर मंगळाची दृष्टी कुंडलीच्या सातव्या भावावर पडत असते. कुंडलीतील सातवे घर पत्नी किंवा जोडीदाराचे असते. लग्नासाठी सातव्या घरातील स्थितीचे मूल्यांकन केले जाते आणि सप्तम भावात मंगळाचा प्रभाव असेल तर मांगलिक योग हा तयार होत असतो. 40% लोकांच्या कुंडलीत हा योग सापडणार असतोच असतो. मंगळाच्या शक्तीचा सखोल अभ्यास केल्यावरच मांगलिक योग आहे की नाही हे कळलं जाऊ शकतं. ज्योतिषशास्त्राबद्दल बोलायचं झालं तर कमकुवत मंगळामुळे व्यक्ती मांगलिक बनते आणि त्याचा वैवाहिक जीवन आणि वैवाहिक जीवनावर परिणाम होत असतो. मंगळ स्वतः अविवाहित असल्याचं म्हटलं जात असलं तरी मंगळ अनेक वेळा विवाह संबंधित समस्या हा निर्माण करत असतो. त्यामुळे या लोकांना मांगलिक असं म्हटलं जातं. ज्या लोकांना मंगळाच्या वाईट प्रभावाने मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे किंवा ज्याचे पहिले लग्न मांगलिक दोष किंवा इतर कोणत्याही योगामुळे तुटण्याची शक्यता आहे, त्याने सर्वात प्रथम कुंभविवाह करण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे सर्वात प्रथम कुंभविवाह म्हणजे काय, अगदी थोडक्यात जाणून घेऊया. मांगलिक दोषाने प्रभावित झालेल्या मानवी जीवनावर कुंभविवाहाचा अद्भुत प्रभाव पडत असतो. कुंभ म्हणजे मातीचे भांडे आणि लग्न म्हणजे लग्न. मॅच मेकिंगच्या वेळी मांगलिक दोष खलनायक म्हणून काम करत असतो. मांगलिक दोष टाळण्यासाठी वधूचे लग्न केळीच्या झाडासोबत किंवा पिंपळाच्या वृक्षासोबत लावले जाते किंवा निर्जीव वस्तू यासारख्या कोणत्याही झाडाशी म्हणा किंवा निर्जीव वस्तूशी म्हणा केले जातं. कुंभविवाह हा का केला जातो ते सुद्धा अगदी थोडक्यात माहिती याची जाणून घेऊया. कुंभविवाह मार्गातील तर्क असा आहे की मुलींच्या कुंडलीत मांगलिक योग असेल तर एखाद्या निर्जीव वस्तूशी म्हणजेच भांड्याशी लग्न केल्याने भांडे मोडतात. त्याचप्रमाणे लग्नापूर्वी एखाद्या व्यक्तीचे कायद्याने लग्न केले जाते. अशा प्रकारे मुलीचे लग्न झाल्यावर ते पहिले नाही तर ते दुसरं लग्न मानलं जातं. तर कुंभविवाह हा विष्णु विवाह आणि अश्वत्थ विवाह असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे अशा लोकांच्या लग्नापूर्वी ज्या कुंडलीत मांगलिक दोष असेल त्या कुंडलीत यापैकी कोणतीही एक पद्धत वापरून पुन्हा लग्न करता येतं आणि नंतर त्या कुंडलीमध्ये अमांगलिक दोष असेल तर पुन्हा लग्न करता येऊ शकतं. दोष कुंभविवाहात वधूचे लग्न मडके घालून केले जाते आणि त्यानंतर ते भांडे फोडले जाते. विष्णूच्या विवाहात वधूचा विवाह विष्णूच्या मूर्तीशी केला जातो. मंगळ दोष बऱ्याच अंशी निष्फळ ठरतात. त्यामुळे लग्नाच्या वेळी या गोष्टी लक्षात ठेवल्यास आपण भविष्य सुखी करू शकतो.
कुंभ विवाहातून सुखी दाम्पत्य. जर मुलीच्या कुंडलीत मंगल दोष, वैद्य दोष किंवा विषयोग असेल तर त्यावर उपाय म्हणजे कुंभविवाहच आहे. मुलींच्या कुंडलीमध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ सातव्या घरात अशुभ ग्रह असतो आणि सातव्या घरात अशुभ ग्रह हा मंगळ पाहायला मिळत असतो. वैद्यकारक अरिष्ट योग सुद्धा अनुभवायला मिळत असतो, जसे की मांगलिक दोष किंवा विषकन्या दोष असे आपल्याला दिसावयास मिळत असते. सुखी वैवाहिक जीवनासाठी या सर्वांमुळे भ्रष्ट झालेल्या मुलींना शास्त्रात कुंभविवाहाचे समुपदेश दिले जातात. कायमस्वरूपी वैवाहिक जीवनासाठी विष्णुरूप कुंभाशी विवाह करावा लागतो. जर वधू किंवा वर मांगलिक असेल तर मुलींचा विवाह प्रथम भगवान विष्णूंशी करावा. जेव्हा एखाद्या मुलीचा विवाह भगवान श्री हरीशी कायद्याने केला जातो तेव्हा तिच्या जन्मपत्रिकेतील अनेक गंभीर ग्रह दोष दूर होऊ शकतात. यानंतर मुलीचे दुसरे लग्न वराशी करता येऊ शकते. यामुळे वधू वर दोघांचेही जीवन सुखी आणि समृद्ध होत असते. कुंडलीत सातव्या भावात मंगळ असेल, सप्तमात अशक्त सूर्य असेल, सप्तमात सूर्य आणि चंद्रमाचा संयोग असेल, सप्तमात अशक्त बुध असेल तर अशक्त गुरु सुद्धा असतोच. सातवे घर नंतर मुलीचे कुंभविवाह ज्योतिष यानुसार कुंडलीतील सातवे घर लग्नाच्या घराचा कारक मानला जातो. कुंभविवाहाचे फायदे काय आहेत त्याची सुद्धा अगदी माहिती थोडक्यात जाणून घेऊया. कुंभविवाह म्हणजे कलशाशी विवाह. कलश हे भगवान विष्णूंचे रूप देखील मानले गेलेले आहे. मुलगी शुभ असेल तर तिचे कुंभात लग्न लावून मंगल दोष दूर करू शकतो. त्यानुसार तुम्हाला धर्मानुसार कुंभविवाह न रोखता मुलीचे लग्न कोणाशी केल्यास ती मुलगी विधवा सुद्धा होऊ शकते. त्यामुळे कुंभविवाह करणं अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेलच की लग्नाआधी कुंभविवाह का केला जातो किंवा कुंभविवाह म्हणजे काय. बऱ्याचशा व्यक्तींना म्हणजे बऱ्याचशा मुलांना मुलींना अशा समस्या खूप अनुभवायला मिळतात की पहिलं लग्न झालं तर त्या लग्नामध्ये तुम्ही खुश नसतात किंवा तुमची भांडणं होतात किंवा अनेक प्रश्न तुमचे निर्माण होत असतात, त्यामुळे दोघांचंही लग्न टिकत नाही. तर याला कारणीभूत असतो हा कुंभविवाह. जर तुम्ही कुंभविवाह करून जर तुम्ही लग्न करताय तर ह्या सगळ्या समस्या तुमच्या जीवनामध्ये कधीच येऊ शकत नाहीत. त्याचबरोबर कुंभविवाह ज्याच्या पत्रिकेत मंगळ असेल त्यांनीच करावा आणि मंगळ सुद्धा तुम्ही जर एखाद्या ब्राह्मणाला विचारलं तर तुम्हाला मंगळदोष हा खूप प्रभावी असेल तरच हा कुंभविवाह करावा, अन्यथा कुंभविवाह सगळ्यांनाच करावा लागतो असं नाही. त्याचबरोबर पत्रिकेमध्ये मंगळदोष काय आहे किंवा कुंभविवाह हा कधी केला जातो याची सविस्तर माहिती मी पुढील भागामध्ये सुद्धा देणार आहे. त्यामुळे आतापर्यंत हा कुंभविवाह तुम्हाला समजला असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा किंवा कुंभविवाह म्हणजे काय हे सुद्धा समजलं असेल तर मला सांगा आणि जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून जरूर सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा अशा नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.